जय शिवराय मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 10व्या ठिकाणावरती आहे यवतेश्वर मंदिर. यवतेश्वर मंदिर हे खूप जुनं आहे. तसेच आपण 9व्या ठिकाणी पाहणार आहोत श्री क्षेत्र संगम माहुली. कृष्णा आणि वेण्णेचा संगम झालेला आहे म्हणून याला क्षेत्र संगम माहुली म्हणतात. तसं आपण 8व्या स्थानी पाहणार आहोत चार भिंती. हे सातारा शहराच्या मध्यभागी असलेलं अजिंक्यताराच्या शेजारचा हे चार भिंती आहे. परत 7व्या ठिकाणी आपण पाहणार आहोत सातारा सोलापूर रोड शेजारी असलेलं नटराज मंदिर, हेही बॉम्बे रेस्टॉरंटच्या शेजारी आहे. परत आपण 6वं पाहणार आहोत श्री छत्रपती उदयनराजे भोसले यांचं जलमंदिर पॅलेस. हे पाहण्यासाठी प्रचंड गर्दी असते. तसं आपण 5वं पाहणार आहोत श्री प्रतापसिंह महाराज उद्यान. संध्याकाळच्या वेळी व शनिवारी रविवारी इथे प्रचंड गर्दी असते. हे सातारा मध्यभागी आहे. आपण चौथं पाहणार आहोत राजवाडा पॅलेस. हे राजवाड्याचं रूपांतर आता हे न्यायालयामध्ये केलेलं आहे. तसं आपण तिसरं पाहणार आहोत कास पठार, जे जगप्रसिद्ध आहे, जागतिक मान्यता या कास पठाराला दिलेली आहे. तसं आपण 2 नंबरला पाहणार आहोत सज्जनगड, जे सातारा शहरापासून 17 किलोमीटर अंतरावरती आहे. रामदास स्वामींचा सज्जनगड, रामदास स्वामी तिथे राहत होते. आणि आपण प्रथम पहिल्या क्रमांकावरती बघणार आहोत आपला साताऱ्याचा तारा अजिंक्य तारा किल्ला. हा सातारा शहराच्याही मध्यभागी आहे.